मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मावळ मुळशीची शान दशम हिंद केसरी बकासूर हा सुद्धा लिंबच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस बलमा हा सुद्धा या लिंबच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
हुंडा पवार.
आज कुणा कोणाला आणलंय काय?
टिप्यान शंकर.
हा टिप्यान तो शंकर आहे का?
हो.
कोणावर पाहणार आहेत कोण कोण?
तो आमच्या इथलाच बैल आहे अनपडवाडीतला, आणि त्याला बबनदादाचा रोमन आहे.
बबन दादाचा रोमन.
हम्म.
अं, चांगला पायरा आहे.
चांगला पायरा.
किती वेळ गटात पाहता दिसणार आहे काय?
एक सोळाव्यात एक पंचेचाळीस.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव आपलं?
आशिष परकंदे.
आशिष परकंदे. गाव?
शिरवळ.
अं, आज रामाशेटला आणलाय.
हो.
कोणावर नियोजन आहे रामाशेटचं?
बकासूर.
अं, किती वेळ गटात पाहणार आहे काय?
तेवीस मध्ये लागले आणि पाच मध्ये पण लागले. आता बघू मामा म्हणतील तसं.
मामांचा फोन येईल का?
हम्म.
अं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
अवधूत निगडे.
अं, गाव?
नेरा.
आज अं, शंभूला आणलाय.
हा.
कोणावर नियोजन आहे?
वादळ.
कुठल्या गावचं वादळ?
आई रे.
आयरेचं. किती वेळ गटात पाहणार आहे काय?
नियोजन त्यांच्याकडे त्यांनी.
त्यांनी नियोजन केलं का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, लक्षाला आणलंय.
हो.
कुणावर अं, नियोजन आहे लक्षाचं काय?
आज चांगलाच बैल आहे.
किती वेळ गटात पाहताना दिसणार आहे?
एकोणीस मध्ये पळताना दिसेल.
तास नंबर?
पाच.
शुभेच्छा माझ्या त्यासाठी.
धन्यवाद.
संजू भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज सिकंदरला आणलंय.
हो.
कोणा अं, कोणावर नियोजन आहे?
आज बैल आहे जालन्याचा.
जालन्याचा. एवढा लांबचा पायरा.
हो.
अं, कितव्या गटात पाहताना दिसणार आहे काय?
गट थोड्या वेळात कळल.
शुभेच्छा तुम्हाला. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज अं, सोन्याला आणलंय.
हो.
कोणावर नियोजन आहे सोन्याचं?
देवा.
अं, कितव्या गटात पाहणार आहे काय?
चौथ्या.
चौथ्यात. आणि तास क्रमांक?
सहा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
आदित्य चव्हाण.
आज अं, सैतानला आणलाय.
हो.
कोणावर नियोजन आहे सैतानचं काय?
ड्रायव्हरने गेले, प्रशांत ड्रायव्हर.
प्रशांत ड्रायव्हरने नियोजन.
हो.
अं, कितव्या गटात पाहणार आहे काय?
काय एकोणीस मध्ये पळेल.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
कुणाल वरपे.
गाव?
करंजकर.
आज कुणाला आणलंय?
सुंदर आहे गुंडाभाऊ पवार.
गुंडाभाऊ पवारांचं सुंदर. कुणावर अं, नियोजन आहे?
सातारा रोडच्या बावऱ्यावर.
सातारा रोडच्या बावरावर, भागातलंच मैदान.
हो.
अं, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कुणा कोणाला आणलंय काय?
बकासूर आहे, सुंदर आहे सवड्याचा बकासूर कुसावड्याचा, परत हिरा ठोसेघरचा आणि बिरजा बिरजा म्हणून ठोसेघरचा.
हिरा. आणि हा बिरजा. सगळी ठोसेकरची आणली आता.
हो
बकासूर बी पाहिला ठोसेकरचाच आहे.
हो.
कोण कोणावर पाहणार आहे काय?
तो सुंदरचा पायरा या ह्याच्यातला करंजातला करंजातला बैल आहे विक्रम म्हणून.
आणि अं, बकासूर बरोबर काय?
बकासूर बरोबर शंकर आहे मुळशीचा.
आणि ह्याच्यावर
ह्याच्या बरोबर घरचीच गाडी पळणार आहे.
घरची गाडी.
हम्म.
अं, गट क्रमांक सांगितलं तर अं, प्रेक्षकांना म्हणजे गाडी बघायला हे.
मग अकरा नंबर मध्ये ही घरची गाडी आहे.
हा.
बकासूरची अठ्ठेचाळीस मध्ये आणि त्याची सत्तेचाळीस मध्ये आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
दोन नंबर तासा. Thank you, आभार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
रोहित शिंदे.
गाव?
नेवरी.
आज कुणाला आणलंय?
बुलेट.
बुलेट. बुलेटचं नियोजन कोणावर आहे काय?
इथल्याच गावातलं पहिले शंभू म्हणून.
किती वेळ गटात पळणार काय?
अं, बघू आठ.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नाव सांगा.
दिनकर शिंदे.
गाव आपलं?
आसगाव.
आजगाव. अं, कुणाला आणले?
बैल आणला आपला.
नाव काय बैलाचं?
शूटर.
शूटर. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
अथर्व मोहन सुतार.
गाव?
गाव शिंद.
तालुका?
भोर.
आज कुणाला आणलंय?
सुदाम.
सुदाम. अं, कुणावर नियोजन आहे सुदामचं काय?
ड्रायव्हरनी गेले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हा, धन्यवाद.